नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन पॉडकास्ट मध्ये.
नमस्कार.
आपल्या बरोबर आहेत वैभव सर. वैभव सर, तुमचं देखील अ, स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये.
आई राजा उदे उदे. हो.
तर सर, आपण अ, गेल्या पॉडकास्ट मध्ये आपण हगवणे मॅडम बद्दल आणि हगवणे सर बद्दल खूप काही गोष्टी रमवल्या होत्या, खूप हसलो, रडलो.
खूप काय हो, खूप. हो, खूप.
तर सर, मी तुम्हाला डायरेक्टली प्रश्न विचारते, तर शाळेच्या दिवसांची ती दिनचर्या कशी होती?
अच्छा, दिनचर्या जाणून घ्यायची का तुम्हाला? तुमचा प्रश्न खूप चांगला आहे.
हा.
तुम्ही डोकं लावला आज प्रश्न विचारायला. मी सांगू इच्छितो दिनचर्या.
हा, मी काल पण चांगलंच.
तर आम्ही सकाळी लवकर उठायचं. माझ्या आई असायची, वडील असायची. नाश्ता-बिष्टा करायचो आम्ही. मग शाळेत जायला निघायचो. ठीक आहे. मग तिथून चिरकुटात भाकरी वगैरे बाहेर. तुम्ही हसू नका प्लीज. तेव्हा डबे वगैरे नव्हते. आमच्या कडीचा डबा होता, एक कडीचा डब्बा. त्यात असा डब्बा होता ज्याच्यामध्ये भाकरी, चपात्या सगळं चिरकुट टाकायचं सगळं, लोणचं आणि अ, भाजी असायची आमची जास्तीत जास्त ठेचा.
अच्छा. हा, मला माहिती आहे सर. हा.
ठीक आहे. मिरची वगैरे असायचं. मग ते जायचो आम्ही शाळेमध्ये घेऊन. ठीक आहे.
अच्छा.
आमचं जे काय असेल ते ठिकं-बिकं दप्तर जे घेऊन जायचो आम्ही. मग शाळेच्या समोर कधी-कधी गेट नसायचं उघडं आणि सगळं आम्ही घोळका असायचं शाळेसमोर थांबलेला.
हा हा.
आमच्या शाळेला तेव्हा गेट नव्हतं ॲक्चुअली सरकारने नव्हतं बांधलं. मी तुम्हाला सांगू इच्छितो हा प्रसंग खूप खरा आहे. मी काही खोटं वगैरे सांगत नाही.
हा.
<clears throat> तर आमची शाळेच्या समोरचं गेट तुटलेलं होतं, म्हणजे नव्हतंच त्याला. मग आम्ही डोकं काय लावलं, म्हणजे माझं डोकं आणि हगवणे मॅडमचं डोकं आहे बरं का, बाकी कोणाचं डोकं नाही.
अच्छा.
तर <clears throat> आमच्या आमच्या घराच्या तिकडे बाबळीचं झाड होतं.
हा.
बाबूळ. बाबूळ माहिती आहे तुम्हाला? अशी मोठं-मोठं काटा असते बघा, एकदा घुसला का निघत नाही पुन्हा.
हा हा, माहिती आहे.
<chuckles> ते बाबळीचं झाड. मग हगवणे मॅडमला मी चढवलं झाडावर आणि खटा, खटा, खटा दोन तीन अशा फांद्या तोडल्या म्हणती मोठ्या-मोठ्या आणि खरपडत सरपडत आणल्या शाळेपुढं आणि टाकल्या.
<chuckles>
म्हणजे गेट बंद करायचं म्हणलं की फांद्या टाकायच्या शाळेपुढं, उघडायचं म्हणजे फांद्या काढायच्या आणि जायचं आतमध्ये.
आणि ते गेट काय कोण पण जाईल ना फांद्या काढून काढून.
नाही.
हा.
मग आम्ही सांगितलं होतं फांद्या काढू नका आम्ही आल्याशिवाय. मग ते असं असं. तुम्ही काय करायचं तुम्हाला एवढं काय डिटेल्समध्ये विचारता, ठीक आहे.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
मग आम्ही शाळेत जायचो. मग अ, शाळा वगैरे आम्ही झाडून काढायचो. आम्ही झाडून काढायचो जास्तीत जास्त.
शिपाई नव्हती तुमच्या शाळेमध्ये?
शाळा शिपाई होते, पण मला खूप छंद. कारण <clears throat> मानव धर्मच हा ईश्वर धर्म. मी तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं की नव्हतं, पण दुनिया खूप बेईमानदार आहे.
हा.
मानव धर्म हाच ईश्वर धर्म. त्याच्यामुळे आम्ही शाळा वगैरे साफसफाई करायचो, बाथरूम घासायचो, घसा घसा घासायचो बाथरूम हाताने बरं का ते पण.
चांगली गोष्ट आहे सर.
मग हो, हो.
असे लोक खूप कमी आहेत सर आजच्या काळात तर खूप कमी आहेत.
हगवणे मॅडम आणि मीच आहात त्या शाळेमध्ये. ठीक आहे.
अच्छा.
तर अ, आम्ही बाथरूम वगैरे घासले की नंतर मग घंटी वाजवायची टनानानाना टन ना ना शेवटच्या नानाला आम्ही काय करायचो, रांगा बनवायचो प्रार्थनासाठी.
अच्छा.
ठीक आहे. मग आमची रांग कुठून हो.
परिपाठ.
तर आमची रांग कुठून असायची माहिती का? खाल्लाकडून सहा नंबरला असायची. ठीक आहे. खाल्लाकडून सहा नंबरला आणि त्याच्यामध्ये मी कुठे उभा राहायचो माहिती का?
अच्छा.
वरलाकडून तीन नंबरला. ठीक आहे.
अच्छा.
वरलाकडून तीन नंबरला उभारलं का नाही, मग आमची प्रार्थना चालू व्हायची. जंगल मंगल व्हायचं, अधिनायक जय हे व्हायचं. पुन्हा आमचं अ, संविधान व्हायचं, एक साथ संविधान व्हायचं, एक साथ अ, प्रतिज्ञा व्हायची. पुन्हा एक साथ अ, पसायदान व्हायचं आणि अ, असं व्हायचं. आणि त्याच्यामध्ये आमच्या काय काय खोडील होते बघा, विद्यार्थी लय खोडील होते आमच्या शाळेतले. मग काय करायचे माहिती का?
हो, सगळ्या शाळेमध्ये असतात. हा, हे लहान लेकरांचं असतं.
हो. मग काय करायचं माहिती का? ऊन थोडं जरी पडलं का नाही, असं ऊन थोडं पडलं का नाही, अ, अशी चक्कर येऊन पडायची. अ,
सर तुम्ही कधी चक्कर येऊन नाही का पडला शाळेमध्ये?
पडलो होतो मी, पण हगवणे मॅडमनी वाचवलं मला. असं असं पडायला आणि हगवणे मॅडम असं आल्या हातामध्ये धरलं, असं पसामध्ये धरलं, असं तळ हातावर मला असं वाढवलं तळहातावर.
आता तर तुम्ही म्हणता थोडं ऊन. तुम्ही त्यांच्या लेकरासारखे आहात.
हो, लेकरासारखे हो म्हणू शकता.
त्यांनी तुम्हाला लेकरासारखं जपला.
हो.
बापरे! सर सर पुढं?
तर असं असायचं ना, काय काय लेकरांना काय काय लय ढोंगी असायचे बघा, ढोंगी. त्यांच्यात का नाही लय कुठून कुठून ढोंग भरलेलं असायचं.
आव.
मग काय पुरी काय पोरं बी अशी चक्कर येऊन पडायची, नाटकं करायची.
घरी जाण्यासाठी पळून.
हो, घरी जाण्यासाठी म्हणा किंवा संडासला जाण्यासाठी काही पण असेल.
अरे बापरे!
हां, तर असं असायचं.
आता बाथरूम लागल्यानंतर ते तरी काय करणार बिचारे?
बाथरूम नाही, संडास. अंग्रेजो भारत छोडो, हां, भारत छोडो, संडास, संडास हां, असं असायचं.
सॉरी सर. हां.
तर मग काय व्हायचं माहिती का? प्रार्थना व्हायची, मग आम्ही वर्गात जायचो. पहिला तास व्हायचा, दुसरा तास व्हायचा, असे सगळे तास होत होत आठ नऊ तास व्हायचे.
हां.
मग त्याच्यामध्ये आम्ही काय काय अभ्यास करायचो, काय काय नाही.
हां, हां.
हगवणे मॅडम आल्या का नाही, म्हणजे खूप सारे शिक्षक होते आम्हाला. तसं हगवणे मॅडम नाही, गुण गुणवान गुणगान गातो मी हगवणे मॅडमचं, पण तसं काही नाही ॲक्चुअली. खूप सारे मॅडम होते, खूप सारे सर होते आमच्याकडे.
अच्छा.
तर मग काय व्हायचं माहिती का? आता सर पण लय खोडील होते, काही काही मॅडम पण लय खोडील होते. कसं माहिती का?
हां.
आता समजा दहा दहा वाजता तास भरणार आहे, तर पंचवीस ते तीस मिनिटाचा तास असतो एका सरांचा, एका मॅडमचा.
हां, हां. चाळीस मिनिटाचा.
तीस मिनिटाचा असतो आमच्या इकडे.
चाळीस मिनिटं.
आमच्या इकडे तीस मिनिटाचा असतो. रप्प ऐकूनच घेत नाही आता. तर काय करायचं?
अहो सर, आमच्या शाळेमध्ये चाळीस मिनिटाचा होता.
आमच्या तीस मिनिटात असतो, तुला काय करायचं बाकीच्या गोष्टी?
ठीक आहे.
हा, ऐकून घे गपचूप. तर असायचं तीस तीस मिनिटाचा. तर काय करायचं, मॅडम तीस वा टंग टंग वाजले ना, पहिल्या टंग वाजायचं, ठीक आहे. मग मॅडम उठायची. मॅडम काय करायची, इनी घालायची, अशा बट्टा लट्टा काढायचा पुढून, ठीक आहे. लिपस्टिक लावायची, केस बांधायची, साडी घ्यायची, पदर घ्यायची, तिथं पाच मिनिटं घालणार कुठं मेकअप तिथं करायला, ठीक आहे, निघायला वगैरे.
बापरे!
पाच मिनिटं मेकअप मध्ये गेले का, पाच मिनिटं ती पुस्तक हुडकाय, स्टाफ रूम मध्ये पुस्तक कुठे बाय, पेन कुठे बाय, हसरी कुठे बाय, आमकं कुठे, डमकं कुठे, मग ती हुडकाय पाच मिनिटं गेले का, पुन्हा स्टाफ रूम पासून आमच्या वर्गापर्यंत यायला पाच मिनिटं लावायची ती बाई.
हं, हं. हां, हां. मी समजले. हां, हां. पंधरा मिनिट.
ऐकून घेतीस का नाही तू पहिलं? स्टाफ रूम पासून आमच्या वर्गापर्यंत यायला पंधरा मिनिटं गेले का, लटक मटक चळवळी चटक अशी यायची ती.
गेले.
आणि कुठं भेटलं का नाही कोण रस्त्यात, मग तिथे दोन मिनिटं गेले.
हां, हां.
अशी पंधरा मिनिटं वर्गात यायला पोहोचायची, ठीक आहे.
हां.
पुन्हा आणि पाच मिनिटं कुठं जायचं म्हणजे आमचं गोंधळ चालू असतं किंवा काही काम चालू असायचं, तर सगळ्यांना ए शांत बसा, ए शांत बसा, वैभव बडा येव येव चाव चाव व्हायचं तेव्हा तिथं.
तुमचं कधी असं झालं का, की वर्गात शिक्षक आले आणि म्हणजे एखादा शिक्षक असा असतो, की आपण त्यांचं ऐकतच नाही. ते बोलतात, "अरे शांत बसा, शांत बसा" आणि आपला धिंगाणा असा वाढत जातो.
आम्ही खोडील नव्हतो, आमचं चांगलं होतं, आम्ही खोडील नव्हतो, आम्ही खोडील बिलकुल पण नव्हतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही शांत बसत होतात.
मानव धर्म हाच ईश्वर धर्म सांगितलं ना.
म्हणजे तुमचे क्लासमेट सगळे शांत बसत होते.
हो, मला इथं खाजवायला लागले, थोडं खाजवता का?
कधी तुम्ही <chuckles> सर, हा पॉडकास्ट आहे. प्लीज इकडे लक्ष द्या.
ठीक आहे, ठीक आहे.
हां.
क्षमा असावी, क्षमा असावी.
तर
तर अ, तिथं पाच मिनिटं गेले शांत बसायला गेले किती वीस मिनिटं, ठीक आहे.
हां.
आणि आता राहिले किती? हां, दहा मिनिटं.
दहा मिनिटं.
दहा मिनिटात काय करणार? घेणार धडा आणि कवितेचं, कवीचं आणि धड्याचं लेखकाचं इंट्रोडक्शन द्यायला दहा मिनिटं.
अहो.
ठीक आहे, तिथे गेले दहा मिनिटं, चला आता उद्या चॅप्टरला चालू करू. अशी आमचे तीस मिनिटं निघून जायचे.
मज्जा आली तुम्हाला का नाही?
नाही, बिलकुल पण नाही. आमच्या हगवणे मॅडमची आठवण येते मला आणि पण
मग तुमची इच्छा असायची शिकण्याची पण अ, शिक्षक शिकवत नव्हते तेवढं.
तसं पण म्हणू शकता, पण आमची इच्छा कशी असायची म्हणजे हगवणे मॅडमकडून सगळं शिकायचं होतं आम्हाला.
अच्छा, म्हणजे हगवणे मॅडम सगळं शिकवत होता.
पण हगवणे मॅडम फक्त काय चित्रकलेला होत्या हगवणे मॅडम.
अरे बापरे!
तर हगवणे मॅडमला चित्र करण्याच्या ऐवजी पुढे काही येतच नव्हतं. हं, त्या सही पण नव्हत्या करत, अंगठा करायचा.
हो.
कशामुळे माहिती का?
काल तर तुम्ही दुसराच कोणतातरी विषय सांगितला तसं.
तुम्हाला काय करायचं ऐकून घेता का नाही? तर हगवणे मॅडम आम्हाला काय कशाला होत्या चित्रकलेला.
<chuckles>
जी मॅडमला मला एक कळत नाही ह हसायला म्हणजे लिहायला वाचायला येतं का नव्हतं ह हगवणे मॅडमला. कारण त्या काय करायच्या माहिती आहे, सही करायची म्हणजे अंगठ्या करायच्या. मग त्या काय म्हणायच्या मला इथं सही करायला. पण त्या अंगठा कशामुळं? कारण मी चित्रकला आहे ना. चित्र, चित्र उमटायचे चित्र असं.
अच्छा.
हं.
म्हणजे तुम्ही लहानपणापासूनच असे आहेत का?
हां.
अच्छा, म्हणजे <chuckles> नका खाऊ नका सर, तुम्हाला भूक लागली आहे का?
हं. <chuckles> हां.
ठीक आहे सर, आपण पॉडकास्ट झाल्यानंतर नाश्ता मागवूयात.
हं.
तर सर नंतर काय झालं सर नंतर?
पॉडकास्ट कधी होणार आहे? मला संडासला जायचं. <chuckles> प्लीज. भेटूयात पुढच्या पॉडकास्ट पुढच्या भागामध्ये, पुढच्या भागामध्ये.
सर प्लीज सर, दोन मिनिट सर.
आईला जाऊ दे उद्या, जाऊ दे आम्हाला.
सर दोन मिनिट सर, सर दोन
<chuckles> पुढच्या पुढच्या पॉडकास्टमध्ये भेटूयात. कमेंटमध्ये नक्की सांगा हा पॉडकास्ट कसा वाटला. ठीक आहे.
अहो सर, दोन मिनिट.